दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी अलिबागमध्ये क्रिकेटच्या मैदानात खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीकेची चौफेर झोड उठवली होती. एवढेच नाही तर सुतारवाडीचा औरंगजेब असा उल्लेखही केला होता. त्यानंतर आता सुधाकर घारे तटकरेंसाठी छातीचा कोट करून पुढे आले आहेत. फक्त दहा दिवस थांबा, सर्व पुराव्यानिशी सादर करणार आहे असे म्हणत घारे यांनी नाव न घेता थेट आमदार महेंद्र थोरवे यांना थेट आव्हान दिले आहे. सुधाकर घारे यांनी शुक्रवारी कर्जतमध्ये पत्रकार परिषद घेत नाव न घेता महेंद्र थोरवे यांच्यावर टीकास्त्र सोडले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी थोरवे विरुद्ध घारे असा सुरू झालेल्या संघर्षाला पुन्हा धार मिळाल्याचे स्पष्ट झाले आहे.
बीडला आणि बिहारला पण लाजवेल अशा पद्धतीचे अक्का खऱ्या अर्थाने कर्जत खालापूरमध्ये आहेत. त्याचा शोध लावण्याचं काम आजपासून आम्ही सुरू करतोय. जे जे विषय आहेत ते तुमच्यापर्यंत आता रोजच पत्रकार परिषद होतील आणि त्यांचा त्यांनी ज्या ज्या पद्धतीने लोकांच्यावर अन्याय अत्याचार चालू ठेवलेले आहेत, आमच्या मतदारसंघामध्ये येणारे जे प्रोजेक्ट असतील त्यांच्याकडून कोण खंडणी घेतंय, कशा पद्धतीने खंडणी घेतंय त्याचा सुद्धा शोध लागणार आहे. पोलिसांना सुद्धा दमदाटी करून तुम्ही मला या या माणसाला मी पाठवतो, त्याच्याकडून मला पैसे घेऊन द्या, त्याला चांगला दाबा, पण माझं नाव सांगू नका, असं सगळं रेकॉर्ड मी तयार केले. दोन हजार एकोणीस पासून या अक्काने पोलिसांना काय काय फोन केले होते त्याचा सुद्धा मी स्टेशन डायरीच्या एंट्र्या माहितीच्या अधिकाराखाली काढल्यात, ते सुद्धा मी पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. परंतु या आमदार महोदयांना मी सांगणार आहे का तुम्ही ज्या पद्धतीने आदरणीय तटकरे साहेबांच्यावर बोलताय, आदरणीय आदित्यताईवर बोलताय, तेवढी तुमची उंची नाही आहे. कारण तटकरे साहेबांनी आणि अजितदादांनी जर मनावर धरलं असतं तर कर्जत खालापूरचा आमदार सुधाकर घारे असता, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. डायरेक्ट तोडून ती जागा आतमध्ये घेतले, त्यामध्ये बरेच शेतकरी आतमध्ये आहेत, त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा रस्ता द्यायचा नाही, फक्त यांनी हुकुमशाही करायची. याच्या पाठीमागचा जो हक्क आहे तो हक्क त्या लोकांना पाठीशी घालून आणि आपल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने त्रास देण्याचं काम करतायत. पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला सगळ्याच गोष्टी सांगणार, मी तुम्हाला उदाहरण म्हणून एक गोष्ट आजच दाखवतो. पोलिसांच्या सुद्धा कसा दबाव आहे, पोलिसांना सुद्धा कशा पद्धतीने इथे वागावं लागतंय हे तुम्ही जर पाहिलं.
तो गुप्तांचा विषय त्यांची गुप्तांकडनं बरोबर आहे.
जी.
त्यांच्याकडनं फक्त व्हेरीफाय करून पैसे कसे काढता येतील ते बघा.
कुठले सर? ते आपल्याकडे दोन माणसं आले ना, दोन माणसं आले ना आपल्याकडे.
माझ्याकडे कुठले? हा हा
मग तो विषय सोडून दिला मी सर, साडे सांगितलं तो विषय.
हा.
अं, नदीमचा मला फोन आलेला, तर म्हटलं ठीक आहे, ते आमदाराशी बोललेत म्हटलं, साहेबांशी, देतील म्हटले पैसे.
नाही, आता ते गुप्ता माझ्याकडे आले तर त्यांनी ते फ्रॉड केलेलंच आहे शंभर टक्के.
जी जी जी. हो हो हो, बरोबर आहे.
हा, तर ते मग त्या पद्धतीने ते पैसे कसे त्यांना त्यांच्याकडनं घेता येतील ते पैसे देऊन करावं लावा.
ते त्यांना त्यांनाच सांगितलं मी की इकडे या समोर, तर ते आपल्याकडे गेले बंगल्यावर.
हम्म. नाही, हरकत नाही.
हा.
थोडं टाईट करून परत करायला लावा.
मग आता तुम्ही फोन केले, त्यांच्या समोर बोलले ते मला ऐकतील?
तुम्हाला माझ्या माझ्या तुमच्या माझ्या ठेवा ना, माझा फोन आलाय तेव्हा त्यांना ते ऐकत नाही गुप्ता, तुम्ही पैसे द्यायला लावा एवढं सांगा. मी बोलले बोलणार.
चालतं मग आता काय काहीतरी शाळा करावी लागेल. ठीक आहे, मी बोलतो सरांशी. ओके.
असे असे बरेच विषय मी तुम्हाला या ठिकाणी दाखवीन. आम्ही दोन हजार एकोणीस पासून ज्या ज्या गोष्टीमध्ये आम्ही सर्व सहन करतोय ते यापुढे सहन होणार नाही. मी पूर्ण कर्जत खालापूरमधील जे सर्व इन्व्हेस्टर असतील, सर्व शेतकरी असतील, या शेतकऱ्यांना आणि सर्व ज्यांचे नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्या मतदारसंघामध्ये येतात त्यांच्याकडे जर कोण असं ख-, वेगळ्या पद्धतीने खंडणी मागणार असेल आणि आपल्या लोकांना त्रास देणार असेल तर मी त्यांना जी लागेल ती मदत आपण करू. आणि जसं बीडला चाललंय, जसे बीडमध्ये कोण वाल्मिक कराड आहेत तर आपल्या इथे सुद्धा वाल्मिक कराड आपण शोधून काढू, त्यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये जेलमध्ये टाकण्याचं काम करू. अगदी दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला एक चांगली पत्रकार परिषद घेऊन जो पोलखोल आहे, कोणाच्या नावावर किती जागा आहे, कोणाच्या नावावर कितीशे कोटीची प्रॉपर्टी आहे, ही सगळी तुम्हाला दाखवीन. परंतु तटकरे साहेबांच्यावर बोलत असताना आणि त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप करत असताना आपण आपली उंची बघितली पाहिजे. या आठ दिवसामध्ये सुधाकर घारे असेल, माझ्याबरोबर अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, अनेक कार्यकर्ते संघटना असतील, या सुद्धा माझ्याबरोबर उपस्थित, माझ्याबरोबर पत्रकार परिषद घेऊन ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पुराव्यासहित कागद पेपर सहित तुम्हाला देण्यात येतील. आणि जो अत्याचार चाललाय त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, त्यामध्ये पीडब्ल्यूडी असेल, तर सर्व बांधकाम यंत्रणा असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, सर्व अधिकारी असतील, आमच्या कर्जत असेल, खालापूर असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, नेरळ असेल, सर्व आलेले तिथे इन्स्पेक्टर असतील, कोण आठ महिने राहिलाय, कोण सात महिने राहिलाय, कोण नऊ महिने राहिलाय, तो कसा गेलाय, त्याची बदली कशी झाली, याचे सर्व सेशन डायरीतल्या एंट्री माझ्याकडे आहेत. त्या सुद्धा तुम्हाला प्रत्येक माणसाची एंट्री मी
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.